अभिनंदन करतो आणि विशेष अभिनंदन तुम्हा सगळ्यांचं यासाठी करतो की कालच्या झालेल्या इन्सिडन्सला तुम्ही सगळ्यांनी सुद्धा ज्या पद्धतीने बघितलंय ते आज तुमच्या पेपरमधनं, तुमच्या न्यूजमधनं बाहेर आले की तुम्हालाही ते आवडलेलं नाही. अनेकांनी आज त्यावर लिहिलेलं आहे, सगळं लिहिलंय. त्याचं कारण असं आहे की लातूरची एक संस्कृती आहे आणि त्या संस्कृतीला गालबोट लावण्याचं काम ही माणसं करतायत. लातूरातली दोन उदाहरणं मी फक्त तुम्हाला सांगतो की ज्या कारणाने राजकारणात बदल झाला. एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवची गोष्ट, ऐंशी पंच्याऐंशीची गोष्ट असेल, ऐंशी पंच्याऐंशीच्या राजकारणात विधानसभेच्या निवडणुकीत एक उमेदवार रात्री असं म्हणाले की रात्रीचे बारा वाजायला लागले, उद्या एकेकाचे बारा वाजवायची वेळ येणार आहे. आणि परिस्थिती एवढी चांगली होती की त्या उमेदवाराचं डिपॉझिट जायची वेळ आली. याचा अर्थ लातूरची जनता सुसंस्कृतपणा स्वीकारते, बाकीचं स्वीकारते. त्याच्यानंतरच एक उदाहरण सांगतो. एका निवडणुकीमध्ये पंच्याण्णवला एक उमेदवार होते जे आमदार झाले होते. त्या आमदारांनी आदरणीय कैलासवासी शिवाजीराव पाटील निलंगेकरांविषयी एक अपशब्द खाजगीत वापरला. त्यावेळेस समोर बापू काळदाते उभे होते आणि बापू काळदातेंनी सांगितलं की हे असले शब्द या पक्षात चालणार नाही, हे गाव हे स्वीकारत नाही. आणि हीच आमची कालची भूमिका आहे. ही गुंडागर्दी, हे असलेलं कालचं विचित्र दर्शन. आणि खरं तर मला वाटतं भारतीय जनता पार्टीतल्या असलेल्या ज्या काही थोड्या बहुत सुसंस्कृत शिल्लक राहिले त्यांनाही ते काल आवडलं नाही, म्हणून ते काल सगळे त्याच्याकडे पाठ फिरवूनच. कोण होता ज्याला मूळ भाजप म्हणायचं, असा कोण भाजपवाला काल आनंद राहत होता? एकही नव्हता. होते ते सगळे इकडून तिकडून गेलेले. त्यामुळे असं होत असताना फारसं चिंता करायची गरज नसते. पण ह्याचं उत्तर आमच्यापेक्षा लातूरची जनता पुढच्या काळात देणार आहे. तर कारण असं आहे की तुम्ही ज्या गोष्टीचा काल उल्लेख केला, खरं तर लहान पोरावर फार बोलावं असं मला वाटत, कारण बालहट्ट असतं, कधी कधी वाटतं मीच कुणाला तरी फाईट करू शकतो असं पक्षात दाखवायचं असतं, म्हणून कदाचित कालचं नाटक उभा केलं असेल. असतं एकेका काय असतं, महाराष्ट्राच्या राजकारणात मोठं व्हायचं असेल तर शरद पवारवर हल्ला करावा लागतो, तसं लातूरात मोठं व्हायचं असेल तर देशमुखावर हल्ला करावा लागतो, आणि तो देशमुखावर हल्ला केला की प्रसिद्धी मिळते. हा काम त्यातला स्टंट होता. त्यामुळं बालबुद्धीच्या कार्यकर्त्यावर फारसं बोलणं मला योग्य वाटत नाही. पण एक उल्लेख काल जो त्यांनी केला त्याचा पुढचा पाठ आम्ही सुरू करू. सुरुवात तुम्ही केली, शेवट आम्ही करू. काल तुम्ही असं सांगितलं की या शहरात तीनशे किलोमीटरची पाईपलाईनचं काम सुरू आहे आणि ते काम झाल्यानंतर हे काम करावं. खरं तर काल तेवढ्याची तर संधी घेता आली असती, पण त्यांनी का ती घेतली नाही.
हे काम झाल्यानंतर करा असंही ते म्हणू शकले असते, पण त्यांना फक्त काल स्टंटबाजी करायची होती. आता मी आमच्या अध्यक्षाच्या परवानगीने नक्की सांगतो, हे जे तीनशे किलोमीटरचं दीडशे तीनशे कोटीचं काम चालू आहे त्याची सगळी चिरफाड काँग्रेस पक्ष पुढल्या काळात करणार आहे. हे कामच लातूरातली संस्कृती नाही, लातूरातले सगळे रस्ते, संस्कृती सगळं उद्ध्वस्त करणार, सगळं उद्ध्वस्त करणार. काही जणांनी तुमच्यापैकी लिहिलंय, एकाच डायमीटर ते पाईप आहे, एकच एजन्सी आहे, ज्यांनी एस्टिमेट केलं त्याला सुपरविजन नाही, सुपरविजन कोण करतंय माहित नाही, काम कुठं व्हायलंय माहित नाही, त्याची लेवल घेतलेली माहित नाही, आणि हे तीनशे कोटी खर्च करणार ह्याच्यावर ते बोलणार. त्यांनी स्वतःच्या शेताजवळची जागा ऑक्सिडेशन पॉईंटला मिळून दिली नाही हे आम्हाला बोलणार. खरं तर ह्यांना जर खरंच लातूरचं भवितव्य बघायचं होतं तर ह्यांनी शेताच्या जवळ असलेल्या ऑक्सिडेशन पॉईंटला जमीन मिळू द्यायला पाहिजे, मिळू दिली नाही, त्यांनी ठरवून केलं. आणि हे सगळे विषय, हे जसा तीनशे कोटीचा विषय तसा दुसरा एक विषय लातूर शहराच्या दृष्टीने महत्वाचा आहे की दोन हजार दोन साली आदरणीय विलासराव देशमुख साहेब राज्याचे मुख्यमंत्री असताना लातूरचा डीपी प्लॅन मंजूर झाला. तो दोन हजार सोळा मध्ये विक्रम विक्रांत गोजमगुंडेच्या आणि दीपक सूरच्या काळामध्ये त्याला ईपी आला, तो ईपी दुरुस्त झाला. आता नव्याने या सरकारने पुन्हा डीपी करायचं प्लॅन केलं, साडेचार कोटीचं काम दिलं. गुंठाभर या शहरातली जमीन वाढलेली नाही, गुंठाभर, आणि तरीही चार कोटीचं काम तुम्ही कोणाला दिलंय? गुजरातच्या कंपनी. सुपरविजन करणार आमची माणसं, हे भ्रष्टाचार नाही. याही बाबतीत काँग्रेस पक्ष पुढच्या काळात आवाज उठवणार आहे. भ्रष्टाचाराचे प्रकरण तुमची जास्त आहे आणि खरं तर काल त्यांनी सिद्ध करून टाकलं. आंदोलन करायचा अधिकार विरोधी पक्षाला असतो, त्यांनी आमच्या विरोधात आंदोलन केलंय. याचा अर्थ नक्की आहे की जेव्हा केव्हा दोन हजार पंचवीस सव्वीस नंतर निवडणूक होईल तेव्हा सत्ताधारी आम्हीच आहोत ते विरोधी पक्षात बसल्याची त्यांनी मानसिकता तयार केली. त्यामुळं यांच्यावर फारसं बोलणं मला वाटतं अध्यक्ष महाराज आपण वेळ घालत अर्थ नाही. आपण विकासाची कामं घेऊन विकासाचे मुद्दे घेऊन जातो आहोत आणि विकासाच्या मुद्द्यामध्ये असताना असले खोडा घालणारे पुढच्या काळात बरेच भेट. आता परवा ते जाऊन बोलत होते, खरं तर ज्या उमेदवार आहेत त्या उमेदवार अशा बसल्या होत्या की त्यांना धरून आणून कुठेतरी बसत. राजकारणात असं होत नाही. आता किरणनी झाल्यावर पहिली संधी कोणाला दिली? ज्येष्ठ मी आहे म्हणून मला दिली. हा पक्षातला शिस्तीचा कारभार असतो. इथं काय शिस्तीचा म्हणवणाऱ्या पक्षात अशी बेशिस्त जर ते लोक खपून घेणार असतील तर माझी अशी विनंती की त्याही पक्षाच्या नेत्यांनी जरा विचार केला पाहिजे. लातूरात गुंडागर्दी चालत नाही, गुंड माणूस चालत नाही, गुंडाची भाषा चालत नाही आणि ही जर ह्यांना चालवायची असेल तर खुशाल चालवावी. काँग्रेस पक्ष ह्याला शांततेनेच महात्मा गांधीच्या मार्गानेच उत्तर देईल एवढे मी पक्षाच्या वतीने सांगतो.